वतनासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांशी स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केबद्दल सध्या बोललं जात आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर बेतलेला छावा सिनेमा नुकतात प्रदर्शित झाला या सिनेमातील अनेक सीन सोशल मीडियावर व्हायरल होत आहे यातील एक सीन व्हायरल होतोय तो आहे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचा सुव्रत जोशी सारंग साठे यांनी या भूमिका साकारल्या आहेत छावा सिनेमामुळं पुन्हा एकदा शिर्केबद्दल बोललं जात आहे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचं छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जवळचं नातं होतं तरी देखील त्यांनी वतनासाठी महाराजांसोबत गद्दारी केली शहाजीराजेंपासून शिर्के घराणं भोसले घरण्यासोबत होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्केंसोबत केला होता तर साटलोट करत पिलाजीरावांच्या कन्या येसुबाईंचा विवाह संभाजी महाराजांसोबत झाला होता थेट छत्रपतींच्या घराण्यासोबत शिर्के घराणं जोडलं गेलं होतं शिर्केंकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती शिर्के यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती हेच संभाजी महाराजांनीही पुढं नेलं वतन देण्यात शंभूराजेंचाही विरोध होता संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोधही होता मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती पण त्यांचा वतन मिळावा हा हट ही मागणी कायम राहिली पुढं संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठीही अनेक कट कारस्थानं झाली संभाजीराजेंना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचं असा त्यांचा कट होता या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केंवर हल्ला केला यावेळी महाराणी हेसुबाईंचाही त्यांना पाठिंबा होता स्वराजासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे कवी कलश यांच्यावरून शिर्केंमध्ये नाराजी होती शिर्केंकडून कवी कलश यांच्यावर अनेक आरोप झाले पण यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता कवी कलश यांची बाजू घेतली हे खटकल्याने शिर्केंनी मुघलांना जवळ केलं मुकर्रबखानाला काहीही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं त्यानं गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारीचं आमिष दाखवून महाराजांबद्दल विचारलं रायगडावर निघालेले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते या गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी खानाला आंबाघाटाची वाट दाखली इतकंच नाही तर महाराज कुठं आहेत याची माहितीही त्यांनी मुघल सैन्याला दिली यांच्या मदतीतने स्वराज्याचे छत्रपती मुघलांच्या हाती लागले हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला स्वराज्याशी दगाफटका केल्यानंतर शिर्केंना औरंगजेबाने काही वतनं दिली होती अशी माहिती काही ठिकाणी आढळते मात्र नंतरच्या इतिहासात मात्र शिर्केंचा कोणताही उल्लेख आढळत नाही